सर, आमच्या टीमचा कोट काढ.
मी पंढरपूरवरून येऊन त्यांना बोटीमध्ये काल सकाळपासून दुपारपासून जो हा शोध घेतली, मोहीम घेतलेली आहे, त्यात आपल्याला यश आलेलं आहे. थोडा उशीर झालेला आहे, परंतु त्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याबद्दल या सगळ्या टीमचं आणि बाकी CO साहेबांचं धन्यवाद मानतो.
सर, इथनं पुढच्या काळात काय अशी दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून काय तुम्ही खबरदारी घेणार आहे?
जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने वरिष्ठ स्तरावर आपण चर्चा करून पुढच्या वेळेस आपल्याला याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल पोलीस प्रशासनाकडनं वगैरे आणि इतर प्रशासनाकडनं, त्यामध्ये आपण सुधारणा करणार.
या ठिकाणी काय काय अडचण येईल आपल्या आकाश शोधण्यासाठी?
आता महत्त्वाचं म्हणजे नदीमध्ये पाण्याचा प्रवाह जास्त होता आणि फ्लो जास्त असल्यामुळे बोटी आणि गोताखोर जो आहे आपला ड्रायव्हर, त्याला खाली जाऊन ॲक्च्युअल जे काम करायचं होतं ते करता येत नव्हतं, त्याच्या अडचणी होतं. बाकी तुम्हाला काय
रेस्क्यू टीम याबद्दल काय सांगाल?
काय नाही, ते खाची असल्यामुळं आम्ही पण बुडून बघितलं, सगळं केलं न पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळं तो खाली गेला, तरी आपण तो शोध घेतला, त्यामुळे तरी पण आपण खाली गेल्यामुळे गावला.
साधारण किती अंतरावरती डेड बॉडी तुम्हाला सापडली?
एक 1.5-2 किलोमीटरवर.
म्हणजे कसं ते मला नक्की कसं जाणवलं इथं डेड बॉडी आहे ती काय म्हणजे
जाणवलं म्हणजे लांब ना आम्ही बघितलं, नंतर दिसली ती, मग
वर वर आलती का?
वर नव्हते आले, केस दिसत होते.
होय ना?
सकाळपासून जे शोध मोहीम चालू आहे की नाही, शोध मोहिमेत असं आढळत आलं की ते पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं ते आम्ही जे प्रकार आता ते बोट हलवण्याचं केलं ते 100 किलोचा असू दे किंवा 200 किलोचा माणूस असू दे, ते आपोआप ते 10 ते 15 मिनिटात वर येतो. परंतु त्या अनुषंगाने त्या बघितलं तरी की नाही, त्या तिथे अवेलेबल नव्हता तो. तो जे काल धरणाचं जे पाणी चालू होतं त्या माध्यमातून तो खाली गुळगुळ गुळगुळ गेलेला आहे आणि आज त्याची वेळ झालेली आहे उठायची आणि त्या माध्यमातून ते उठला. सकाळपासून जे आपण शोध मोहीम चालू ठेवली होती ते आपल्याला काय त्यात यश आलं नव्हतं, परंतु
एक दोन तुम्ही राऊंड बी खाली मारले होते.
4-5 राऊंड झाले परत सकाळपासून, परंतु त्या राऊंडमध्ये तरी काय आपल्याला ते यश आलेलं नव्हतं. परंतु आता जे गेलो आपण, आता जीवनाची वेळ झाली म्हणून आपण एक राऊंड मारूया म्हणून गेलं, त्यावेळेला आपल्याला त्या गोष्टीचं यश आलं आणि ह्या गोष्टीला
स्टिंग ऑपरेशन आपण किती केले आतापर्यंत?
माझ्या संस्थेचं नाव आहे वजीर रेस्क्यू फोर्स. मी गेले 20 वर्ष झाले या आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करतो. जवळपास 9000 आजचा डेड बॉडी धरून 47 डेड बॉडी झाले आहेत. 9047 डेड बॉडी काढलेले आहेत. 3.5 लाख लोकांना आम्ही स्थलांतर केलं आहे आणि जवळपास 500हून अधिक लोकांना वाचवलेलं आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगाल का?
माझा नंबर आहे 9850229035. मी कोल्हापूरचा आहे. मी आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर प्रसाद संपा व आपत्ती व्यवस्थापन सोलापूर प्रसाद आपला शक्तिसागर ढोले यांच्या माध्यमातून मी आपत्ती व्यवस्थापनाचं काम या पूर्ण जिल्ह्यात करतो.